लय अवघड आहे.
सुटला खासदार केसरी मैदानातला फायनल चा फेरा सुटला आणि फायनल मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? जिगरबाज आणि त्यावरती बसणाऱ्या मागाणी जॉकीचा खेळ चालू. अतिशय सुंदर अशी गाडी पोहोचे.
अतिशय सुंदर.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं तिन्ही फेर, तिन्ही फेर निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
मालकानं बैल आजारात होता, मालकानं बरंच संयम बाळगला, विश्रांती घेतली, परत एकदा मैदानामध्ये या ठिकाणी पाय रोवून घेतले आणि ती दहशत आणि तोच दरारा. सुंदर अशी गाडी पळाली. येणे चला निकाल, पंच निकालाना पंच विकास सर, विकास सर कुमटेकर, विकास सर.